सत्कार करावे, ज्यामध्ये माननीय नामदार आशिष शेलार सर, जे आवर्जून या संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित आहेत आणि आज आपल्याला त्यांच्या मार्गदर्शनाचा, त्यांच्या मनोगताचा लाभ थोड्याच वेळात होणार आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय नामदार आशिष शेलार, जागतिक मराठी अकादमी आणि रयत शिक्षण संस्था या दोघांच्याही वतीने दळवी साहेब त्यांचं स्वागत करतायत. सयाजी शिंदे आज आपल्यासोबत व्यासपीठावरती आहेत, ज्यांचं स्वागत मी न सांगता तुम्ही सगळ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे केलेलं होतं. अतिशय मोठं नाव अभिनयातलं आणि मराठीतलं सुद्धा, आणि आपल्या अभिनयाच्या भाषेच्या भिंती ओलांडून, सीमा ओलांडून अभिनय भाषेच्या पलीकडे नेणारे सयाजी शिंदे आपल्या व्यासपीठावरती आहेत. मराठी लोकांचं तर त्यांच्यावर प्रेम आहेच आहे, पण दक्षिणेकडे त्या सगळ्या रसिकांचं त्यांच्यावर किती प्रेम आहे याचा अनुभव आपण सातत्याने घेत असतो. उद्या आपल्या एका सत्रामध्ये सहभागी आहेत सर, त्यामुळे उद्या त्यांना ऐकायची संधी सोडू नका. दळवी सर आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं स्वागत करतायत. यानंतर मी विनंती करेन गौरव फुटाणे आपणाला संमेलन कार्यवाह या नात्याने आजचे आपले एक पुरस्कारार्थी हनुमंतराव गायकवाड यांचं आपल्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये स्वागत करावं. त्यांचा सत्कार नंतर होईल, पुरस्कार नंतर प्रदान करणार आहोत, पण या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित आहेत म्हणून माननीय श्री हनुमंतराव गायकवाड बीव्हीजीचे, ज्यांनी 1 लाखाच्या आसपास युवकांसाठी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे आणि याचं एक मोठं नाव बीव्हीजीच्या रूपाने आणि हनुमंतराव गायकवाड यांच्या रूपाने आपल्या व्यासपीठावरती आहे. संमेलन कार्यवाह या नात्याने गौरव फुटाणे त्यांचं स्वागत करतील. शिवकुमार लाड, मी आपणालाही पुढे निमंत्रित करते. संमेलन कार्यवाह या नात्याने आपले दुसरे पुरस्कारार्थी राजीव खांडेकर यांचं आपल्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम स्वागत करावं आणि त्यानंतर पुरस्कार सोहळा आपण त्यांना देणार आहोत, त्यामुळे तत्पूर्वीचं हे स्वागत आहे. राजीव खांडेकर गेली अनेक वर्ष पत्रकारितेतलं एक चांगलं नाव राजीव खांडेकरांच्या रूपाने आज आपल्या व्यासपीठावरती आहे. शिवकुमार लाड, आपणाला विनंती करते हे स्वागत आपण करावं. रामशेठ ठाकूर आहेत व्यासपीठावरती, त्यांचा विशेष सन्मान आज आपण इथे करणार आहोत. मी आदरणीय शरद पवार साहेब आपणाला विनंती करते, रयत शिक्षण संस्थेच्या वतीने आणि जागतिक मराठी अकादमीच्या वतीने हा विशेष सन्मान आपल्या हस्ते व्हावा अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. माननीय रामशेठ ठाकूर यांचं मघाशी आपल्या सत्रामध्ये सहभागी होते, त्यांचा जीवन प्रवास आपण जाणून घेतलेला आहेच आहे. एक हाडाचा शिक्षक, एक तितकाच राजकारणामध्ये सक्रिय असलेलं व्यक्तिमत्व, राजकारण सोडून शिक्षकी पेशामध्ये आणि शिक्षण विषयामध्ये किती उत्तम काम उभारू शकतो याचं अतिशय उत्तम उदाहरण रामशेठ ठाकूर यांचं आहेच आहे. पण पनवेल आणि एकूणच महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जडणघडणीमध्ये अतिशय सढळ हाताने आणि अतिशय मोकळ्या मनाने मोठं योगदान देणारे रामशेठ ठाकूर आज व्यासपीठावरती आहेत. आदरणीय शरद पवार साहेबांच्या हस्ते त्यांचा हा विशेष सन्मान आपण आपल्या दोनही संस्थांच्या वतीने इथे करतो आहोत. जोरदार टाळ्या एकदा रामशेठ ठाकूर साहेब यांच्यासाठी आणि त्यांनी आतापर्यंत दिलेल्या विविध क्षेत्रातल्या योगदानासाठी सुद्धा.
मी ॲडव्होकेट भगीरथ शिंदे आपणाला विनंती करेन आपण पुढे यावं आणि माननीय श्रीनिवास पाटील साहेब आपल्या व्यासपीठावरती आहेत, ज्यांचं व्यासपीठावरती असणं हे एकाच वेळेला समाजकारणाचाही आरसा असतं, राजकारणाचाही आरसा असतं आणि त्याचबरोबर साहित्य आणि कलेचं कला प्रेमी या नात्याने सुद्धा ते अनेकदा व्यासपीठावरती उपस्थित असतात. Advocate Bhagirath Shinde, vice chairman, Rayat शिक्षण संस्था, मी आपणाला विनंती करते माननीय श्रीनिवास पाटील साहेबांचं, खासदार साहेब म्हणून आपण त्यांची कारकीर्द बघितली आहे, सिक्कीमचे राज्यपाल म्हणूनही आपल्याला ते सुपरिचित आहेत आणि त्याचबरोबर विविध संमेलनांचे आणि विविध कार्यक्रमांमधले उत्तम वक्ते याही नात्याने ते आपणाला सुपरिचित आहेत. श्रीनिवास पाटील साहेबांचं आपण स्वागत करतो आहोत. भगीरथ शिंदे, मी आपणाला विनंती करते हे स्वागत आपण करावं. मी पुन्हा एकदा दळवी सर तुम्हाला पुढे निमंत्रित करेन आणि जागतिक मराठी अकादमीचे उपाध्यक्ष या नात्याने यशवंतराव गडाख व्यासपीठावरती आहेत, आपण त्यांचं स्वागत करतो आहोत. दळवी साहेबांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. गडाख साहेब आवर्जून प्रत्येक संमेलनाला येतात आणि केवळ संमेलनाला येतात असं नाही, तर ही सगळी मंडळी आपापल्या भागामध्ये साहित्य रुजवण्यासाठी, संस्कृती रुजवण्यासाठी आधीच्या पिढ्यांनी जे प्रयत्न केलेले असतात त्या प्रयत्नांमध्ये खंड पडू न देता आपापल्या भागामध्ये ही साहित्य सेवा रुजू करण्यासाठी कार्यरत असतात. त्यातलंच एक नाव माननीय यशवंतराव गडाख, जागतिक मराठी अकादमीचे उपाध्यक्ष म्हणून आपण त्यांना इथे चंद्रकांत दळवी सरांनी हा सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती करते. विकास देशमुख साहेब, मी आपणाला विनंती करते. दत्तप्रसाद दाभोळकर यांच्या रूपाने एक अतिशय ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि विचारवंतचं एक नाव व्यासपीठावरती आसनस्थ आहे. दत्तप्रसाद दाभोळकर सरांची सातारकरांना आणि वाचनावरती प्रेम असणाऱ्या वाचकांना, उत्तम वाचकांना नव्याने परिचय करून देण्याची आवश्यकता नाही. आज सर आपल्या व्यासपीठावरती आहेत या उद्घाटन सोहळ्यासाठी. मी विकास देशमुख आपणाला विनंती करते, माननीय दत्तप्रसाद दाभोळकर सरांचा सन्मान आपण करावा. त्याचबरोबर भगीरथ शिंदे सर, पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करेन, माननीय आमदार विश्वजित कदम साहेब आज आपल्या व्यासपीठावरती आहेत, त्यांचाही आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण स्वागत करतो आहोत. हे स्वागत करायची विनंती मी ॲडव्होकेट भगीरथ शिंदे साहेब आपणाला करते. पतंगराव कदम साहेबांचा समाजकारणाचा, राजकारणाचा, आरोग्य सेवेचा आणि शिक्षणाचा वारसा तितक्याच समर्थपणे पुढे चालवणारं नेतृत्व म्हणून आपण डॉक्टर विश्वजित कदम यांना ओळखतो. मग ते त्यांच्या शिक्षणाविषयीचं कार्य असेल, त्यांच्या गावाकडच्या काही समस्या असतील, अनेक ठिकाणी विश्वजित कदम साहेब हे नेतृत्व म्हणून उभे राहिलेले आहेत आणि आज आपल्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून आपल्या व्यासपीठावरती आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने रयत शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन या नात्याने ॲडव्होकेट भगीरथ शिंदे हे माननीय डॉक्टर विश्वजित कदम सरांचं आपल्या कार्यक्रमामध्ये स्वागत करतील. डॉक्टर अनिल पाटील आज आपल्या व्यासपीठावरती आहेत, ज्यांचं असणं हे आवश्यक आणि आश्वासक असं दोन्ही आहे. जयराज साळगावकर, मी आपणाला विनंती करते आपण माननीय डॉक्टर अनिल पाटील यांचं आपल्या कार्यक्रमामध्ये स्वागत करावं. माननीय डॉक्टर अनिल पाटील कर्मवीरांचे नातू म्हणून आपल्याला त्यांच्याविषयी मनापासून आदर आहेच आहे. रयत शिक्षण संस्थेचे संघटक म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आहे. मी जयराज साळगावकर आपणाला विनंती करते, जागतिक मराठी अकादमीच्या वतीने आपण माननीय डॉक्टर अनिल पाटील यांचं स्वागत करावं.
त्याचबरोबर भगीरथ शिंदे सर आपल्याला विनंती करेन. माननीय बाळासाहेब पाटील आज आपल्या व्यासपीठावरती आहेत, आपण त्यांचंही स्वागत करणार आहोत. ॲडव्होकेट भगीरथ शिंदे आपल्याला विनंती आहे. माननीय बाळासाहेब पाटील आज आवर्जून आपल्या या उद्घाटन सोहळ्यासाठी आलेले आहेत, त्यांचंही आपण स्वागत करूया. जयराज साळगावकर हे डॉक्टर अनिल पाटील यांचंही स्वागत करतील आणि माननीय डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के व्यासपीठावरती त्यांचंही स्वागत आपण करतो आहोत. मी जयराज साळगावकर यांना विनंती करते. बाळासाहेब पाटील आवर्जून आलेले आहेत या उद्घाटन सोहळ्यासाठी. मी जयराज साळगावकर यांना पुढे निमंत्रित करते, त्यांनी माननीय डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के यांचं आपल्या उद्घाटनाच्या सोहळ्यामध्ये स्वागत करावं. कुलगुरू कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ माननीय डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के. माननीय नरेंद्र हेटे व्यासपीठावरती आहेत. मी दळवी सरांना विनंती करते, नरेंद्र हेटे यांचं स्वागत करावं. माननीय श्री नरेंद्र हेटे, डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के यांचा सन्मान आपण करतो आहोत आपल्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये. सर्व मंडळी आज आवर्जून या उद्घाटनाच्या सोहळ्याला आहेत आणि मला खात्री आहे पुढच्या 2 दिवसाच्या वेगवेगळ्या सत्रांमधनं सुद्धा ही मंडळी बोलण्यासाठी आणि ऐकण्यासाठी इथे नक्की उपस्थित असतील. माननीय डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून त्यांच्याकडे सध्या जबाबदारी आहे. ते या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत.
त्यांचं नाव टाका ना त्यापेक्षा. नाही, असं येतं का बघितलं.
जागतिक मराठी अकादमीचे कार्यकारिणी सदस्य व्यासपीठावरती आहेत. मी दळवी सरांना विनंती करेन आपण कार्यकारिणी सदस्यांचा सन्मान करावा. ख्यातनाम कवयित्री सिसिलिया कार्वालो आपल्या जागतिक मराठी अकादमीच्या त्या कार्यकारिणी सदस्य आहेत. अनेक कार्यक्रमात सर्व कार्यक्रमांना त्या सहभागी असतात. माननीय नरेंद्र विकास देशमुख सरांना विनंती करेन नरेंद्र वाबळे सरांचं आपण स्वागत करावं. ही सगळी कार्यकारिणी सदस्य मंडळी जी कदाचित तुमच्यासमोर कधी व्याख्याते किंवा या कार्यक्रमात सहभागी म्हणून असणार नाही, पण हा सगळ्या संमेलनाचा व्याप गेली 20 वर्ष जी मंडळी सांभाळत आहेत ती ही सगळी मंडळी आहेत. माननीय प्रकाश होळकर, विकास देशमुख यांना मी विनंती करते नरेंद्र वाबळे, प्रकाश होळकर या आमच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचा सन्मान करावा. दळवी सरांना विनंती करेन महेश म्हात्रे सर व्यासपीठावरती आहेत, त्यांचा आपण सन्मान करावा. महेश म्हात्रे सर प्लीज पुढे या. मगाशी 2 सत्रांमध्ये त्यांना संवादक म्हणून आपण ऐकलंच आहे, पण गेली 20 वर्षांहून अधिक काळ, जवळपास 30 वर्ष त्यांना आपण एक उत्तम पत्रकार, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपण त्यांना बघतो आहोत, वाचतो आहोत, अनुभवतो आहोत. असे महेश म्हात्रे सर या आपल्या अकादमीचे कार्यकारिणी सदस्य आहेत, अतिशय सक्रिय असे सदस्य आहेत. या सर्वांचा आपण इथे सन्मान करतो आहोत. डॉक्टर अशोक पाटील, जयराज साळगावकर या सर्वांचा आपण इथे सन्मान करतो आहोत कार्यकारिणीचे सदस्य या नात्याने.
त्या सोंड्याचा फोन आला बघा. सायनला विचारा, सायनला कुठं, सायनसाठी विचारा आला.
अनिल पाटील साहेबांचा सन्मान आपण करणार आहोत. जयराज साळगावकर यांना मी ही विनंती करेन, आपण हा सन्मान करावा. उल्हासदादा आहेत व्यासपीठावरती, उल्हासदादा पवार, चंद्रकांत दळवी सरांना विनंती करेन दादांचाही सन्मान आपण करावा. आणि या सन्मानाच्या आणि स्वागताच्या कार्यक्रमानंतर आपण लगेचच पुढे वळतो आहोत, पण तत्पूर्वी व्यासपीठावरती आसनस्थ असलेली सर्व मंडळी भाषेच्या प्रेमापोटी, तुमच्या प्रेमापोटी, आयोजकांच्या प्रेमापोटी आलेले असतात, त्यांचा यथोचित सन्मान होणं हे तितकंच आवश्यक असतं, त्यामुळे आपण हा सन्मान इथे करतो आहोत.
कार्यक्रम बघायला, कार्यक्रम सुरू व्हायचे सांगितलं तयार.
एक 25-26 सत्कार आपण करतोय आणि मला माहिती आहे की 26 वेळेला इतक्या जोरदार टाळ्या वाजवणं शक्य नाही, पण आता एकत्रित सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. व्यासपीठावरती आसनस्थ असलेल्या प्रत्येक मान्यवरासाठी आपण काय देऊ शकतो मनापासून, तर त्या टाळ्या देऊ शकतो. त्याची कमतरता आपण 3 दिवस भासू देणार नाही आहोत. त्याची सुरुवात आपण उद्घाटनाच्या सत्रापासून केलेली आहे आणि या टाळ्या पुढे अशा अखंड सुरू राहतील. अशोक पाटील सरांचा सन्मान आपण करतो आहोत.
26 सत्कार, 26 सत्कार आहेत.
त्यानंतर विकास देशमुख सरांचाही सन्मान आपण करणार आहोत आणि जयराज साळगावकर सरांचाही सन्मान इथे होईल. आणि या दोन सन्मानानंतर आपण पुढच्या कार्यक्रमाकडे वळतो आहोत. उल्हासदादा आज आवर्जून आलेले आहेत. आम्हाला खूप छान वाटलं उल्हासदादा आवर्जून कार्यक्रमाला आले. या आधीच्या सत्रामध्ये त्यांचे चिरंजीव सहभागी होते वक्ता म्हणून. या सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत. बाकी सर्व मान्यवरांचं आपले पदाधिकारी व्यासपीठावरती बसलेले आहेत, ते स्वागत करतीलच. आपण कार्यक्रमामध्ये पुढे जातो आहोत. या सगळ्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी जशी ही मंडळी आहे तशी ध्वनिचित्रफितीच्या माध्यमातून काही शुभेच्छा आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत, त्या शुभेच्छा आपण ऐकणार आहोत. ज्यामध्ये सर्वप्रथम माननीय तारा भवाळकर, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा, यांनी आपल्याला शुभेच्छा पाठवलेल्या आहेत, त्या आधी आपण ऐकूया. AV please, doctor Tara Bhavalkar.
जागतिक मराठी अकादमी आणि रयत शिक्षण संस्था सातारा यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित 20वे जागतिक संमेलन सातारला होत आहे.
संमेलनाला शीर्षक दिलेलं आहे शोध मराठी मनाचा. दिनांक 10, 11, 12 या 3 दिवस सातारला छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये संमेलन होत आहे. या संमेलनाचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ सन्मित्र आणि महाराष्ट्रातले मोठे विचारवंत डॉक्टर आ. गो. साळुंके आहेत. या संमेलनाचं उद्घाटन हे माननीय शरदरावजी पवार करत आहेत. याखेरीज अनेक नेते मंडळी आणि मान्यवर मंडळी या संमेलनासाठी उपस्थित आहेत. या संमेलनाच्या मध्ये विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमांमध्ये कलात्मक कार्यक्रम आहेत, विज्ञानविषयक कार्यक्रम आहेत, साहित्यिक कार्यक्रम आहेत आणि असं ते सर्वसमावेशक व्यापक विषयाला वाहिलेलं संमेलन आहे. त्याच्यासाठी जे शीर्षक दिलेलं आहे शोध मराठी मनाचा, हा केवळ साहित्य नव्हे तर मनामध्ये ज्या अनेक गोष्टी आहेत त्या अनेक गोष्टींचा धांडोळा या संमेलनामध्ये विविध प्रकारची मंडळी, त्या त्या क्षेत्रातली तज्ज्ञ मंडळी येऊन घेणार आहेत. आणि त्याच्यामध्ये साहित्य आहे, विविध प्रकारच्या कला आहेत आणि आजकाल ज्याची वारंवार चर्चा होते आहे ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. या कृत्रिम बुद्धिमत्तेचा एकूणच माणसाच्या जीवनावर, साहित्यावर, कलांच्यावर काय काय परिणाम होणार आहे याबद्दल लोकांच्या मनामध्ये उलटसुलट शंका आहे. त्या क्षेत्रातली तज्ज्ञ मंडळी त्याच्या संबंधीचं विवेचनही या संमेलनामध्ये करणार आहे. त्यामुळे चारही अंगांनी मराठी मनाचा शोध घेण्याचा हा प्रयत्न. निरनिराळ्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम करणाऱ्या काही लोकांना पुरस्कारही दिले जाणार आहेत आणि त्यामुळे या संमेलनाची सर्वसमावेशकता ही अधिक व्यापक होणार आहे. या संमेलनासारखी संमेलनं होणं हे समाजाच्या सांस्कृतिक श्रीमंतीचं लक्षण असतं. समाजाची संवेदनशीलता, देवाणघेवाण वाढावी यासाठी ही संमेलनं अतिशय उपयुक्त असतात आणि सांस्कृतिक वातावरण निरोगी, निरामय आणि व्यापक होण्याच्या दृष्टीने अशा संमेलनांची आवश्यकता असते. आणि त्याच्यामध्ये डॉक्टर आ. गो. साळुंखे यांच्यासारखे मार्गदर्शक असतील तर त्याला आपण दुधात साखर पडावी तशा प्रकारचं या संमेलनाला यश लाभणार आहे याबद्दल माझ्या मनात शंका नाही. या संमेलनाला येण्यासाठी आयोजकांनी मला सांगितलेलं होतं, आवर्जून निमंत्रण केलेलं होतं.
परंतु त्याच दिवशी सांगलीमध्येही माझ्या 98व्या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाच्या निमित्ताने काही मंडळींनी एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
कुठं लावली गाडी? गाडी तिथे लावली बँकेत बँकेत लावली गाडी.
त्यामुळे मला प्रत्यक्ष येणं अशक्य आहे, पण मनोमन माझी या संमेलनाला उपस्थिती आहे आणि या संमेलनाच्या सर्व कार्यक्रमांना मनापासून शुभेच्छा.
करेन जपानचे आमदार असलेले आणि आपल्या संमेलनाचे माजी संमेलनाध्यक्ष माननीय योगेंद्र पुराणे.
नमस्कार, मी टोकियो जपानवरून योगेंद्र पुराणिक. सगळे मला प्रेमाने योगी म्हणून हाक मारतात. गेल्या वर्षीच्या जागतिक मराठी अकादमीच्या संमेलनामध्ये मला जागतिक मराठी भूषण हा पुरस्कार देण्यात आला. त्याबद्दल माझे अकादमीला मनापासून आभार. जागतिक मराठी अकादमी आणि रयत शिक्षण संस्था सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने यावर्षी 20वे जागतिक मराठी संमेलन शोध मराठी मनाचा भरवण्यात आला आहे. याबद्दल मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. संमेलनाचे अध्यक्ष साळुंके सर, रयत संस्थेचे अध्यक्ष शरद पवार साहेब, जागतिक मराठी अकादमीचे अध्यक्ष रामदास फुटाणे सर व सर्व कार्यकारिणी सदस्य, तसेच स्वागताध्यक्ष चंद्रकांत दळवीजी व मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांना मी नमस्कार व अभिनंदन करतो. संमेलन कार्यवाहक विकास देशमुखजी, गौरव फुटाणेजी व इतर सर्वांचेही मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर ह्या वर्षीच्या पारितोषिक विजेत्यांचे सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. मी गेली 25 वर्षे जपानमध्ये राहत आहे. या 25 वर्षांमध्ये मी बराच काळ जागतिक IT कंपन्यांमध्ये नोकरी केली, उच्च पदांवरही नोकरी केली. त्यानंतर मी जपानी बँकांमध्ये डायरेक्टरच्या लेवलवर सुद्धा बरीच वर्ष काम केलं आणि 2019 साली जपानमध्ये सर्वप्रथम भारतीय वंशाचाच नव्हे तर आशियाई वंशाचा आमदार म्हणून माझी निवड झाली. मी 3 वर्ष आमदारकी केली आणि त्यानंतर मला जपानी सरकारकडून सनदी अधिकाऱ्याचं कामाची ऑफर देण्यात आली. मी आता जपानी सरकारमध्ये शिक्षण विभागात सचिव म्हणून कार्य करतो आणि त्याचबरोबर एक 225 वर्ष जुन्या शाळेचा मला प्राध्यापक म्हणून नेमण्यात आलं आहे, जे सुद्धा एका परदेशी नागरिकाकरता प्रथमच जपानमध्ये घडलं आहे आणि ह्या शाळेमध्ये बदल घडवून आणावे अशी माझ्याकडनं अपेक्षा केली जात आहे. भारतीय लोकांमध्ये आणि मराठी लोकांमध्ये हुशारी तर आहेच. मराठी लोकांमध्ये जिद्द आणि एक विशिष्ट प्रकारचा साधेपणा सुद्धा आहे. Maharashtra हे शिक्षण, उद्योग, शेती, कला आणि इतर सगळ्या क्षेत्रांमध्ये भारतामध्ये अव्वल आहे. आपण मराठी जनांनी ह्या अव्वलपणाचा फायदा घ्यावा, चांगले शिक्षण घ्यावे आणि जगभर, भारतातच नव्हे तर जगभर Maharashtraचा भगवा फडकावा.
भारतात आणि जगभर सगळ्या क्षेत्रांमध्ये वेगवेगळ्या संधी उपलब्ध आहेत. आपण बिनधास्त होऊन या संधींचा फायदा घ्यावा आणि त्याचबरोबर आपल्याला देशाकरता काय करता येईल याचा विचार करूया. मी एवढेच विचार मांडून आपलं हे संमेलनाची चांगली सुरुवात होईल आणि चांगली सांगता होईल अशी अपेक्षा करतो. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा अभिनंदन. जरूर नक्की जवळच पुन्हा भेटूयात. नमस्कार.
धन्यवाद योगीजी. ज्या पुरस्काराचा उल्लेख आता योगीजींच्या बोलण्यामध्ये आला तो पुरस्कार आपण याही वर्षी देत आहोत. त्या पुरस्कार सोहळ्याला आपण सुरुवात करतो आहोत. मी आदरणीय शरद पवार साहेब आपणाला विनंती करते, यावर्षीचे जे आमचे पुरस्काराचे दोन मानकरी आहेत त्यांना आपण आपल्या शुभ हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करावं. त्यातला पहिला पुरस्कार आहे जागतिक मराठी भूषण पुरस्कार आणि या पुरस्काराचे मानकरी आहेत BVG ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय हनुमंतराव गायकवाड. जोरदार टाळ्या हनुमंतराव गायकवाड सरांसाठी. त्यांच्या मुलाखतीतनं त्यांचं 10% केवळ आपल्यासमोर उलगडलं गेलेलं आहे. त्यांचा सगळा जीवन प्रवास आणि त्यांची वाटचाल अतिशय खडतर परिश्रमातनं मोठे होऊन आजच्या युवकांसमोर अतिशय आदर्शवत असलेलं नाव हे हनुमंतराव गायकवाड सरांचं आहे. जागतिक मराठी अकादमीच्या प्रवासामध्ये सुद्धा सरांचं खूप उत्तम योगदान आहे. केवळ उद्योजक या नात्याने नव्हे तर साहित्यप्रेमी या नात्याने सुद्धा संमेलनाच्या व्यासपीठावरती सर असतात. पुण्यामध्ये पार पडलेल्या संमेलनाचे स्वागताध्यक्षपद सरांकडे होतं आणि भारतातला सर्वात मोठी रोजगार निर्मिती करणारी सरांची संस्था BVG, 1 लाखाच्या आसपास सरांनी या ठिकाणी रोजगार निर्मिती केलेली आहे. जागतिक मराठी भूषण पुरस्काराने आपण त्यांना सन्मानित करतो आहोत. आपले पुढचे ज्यांचा आपण सन्मान करतो आहोत विशेष पुरस्काराने, विवा चॅरिटेबल ट्रस्ट वसई यांच्यातर्फे देण्यात येणारा जागतिक मराठी गौरव पुरस्कार आणि यावर्षीच्या या पुरस्काराचे मानकरी आहेत ABP माझाचे संपादक राजीव खांडेकर. मी सरांना अतिशय सन्मानाने पुढे निमंत्रित करते आणि आदरणीय शरद पवार साहेबांना विनंती करते आपल्या शुभ हस्ते या जागतिक मराठी अकादमीच्या व्यासपीठावरती विवा चॅरिटेबल ट्रस्ट वसईतर्फे दिला जाणारा जागतिक मराठी गौरव पुरस्कार पत्रकारितेतल्या 30 वर्षांच्या त्यांच्या कारकिर्दीसाठी आणि त्यांच्या मेहनतीसाठी, त्यांनी घेतलेल्या कष्टांसाठी आपण प्रदान करतो आहोत. गेल्या 30 वर्षांचा काळ हा पत्रकारितेसाठी आणि समाजमनासाठी प्रचंड बदलाचा होता. त्या बदलाला आणि पत्रकारितेतल्या आव्हानांना ज्या ताकदीने खांडेकर सर सामोरे गेलेले आहेत त्यासाठी आपण त्यांना विशेषत्वाने जागतिक मराठी गौरव पुरस्काराने सन्मानित करतो आहोत. धन्यवाद. सर्व मान्यवरांना मी बसायची विनंती करेन आणि या दोनही पुरस्कारार्थींनी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करते. ज्यामध्ये सर्वप्रथम BVGचे हनुमंतराव गायकवाड सर, मी तुम्हाला इथे निमंत्रित करते आणि यावर्षीच्या जागतिक मराठी भूषण पुरस्काराचे मानकरी या नात्याने आपण मनोगत व्यक्त करावं.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय साळुंखे साहेब, आदरणीय आशिष शेलारजी, आदरणीय उदय सामंत, आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब, आदरणीय चंद्रकांत दळवीजी, आदरणीय रामदास फुटाणे, विकास देशमुखजी, माझ्यावर पुरस्कार मिळाला ते आदरणीय राजीव खांदेकर साहेब, सयाजी शिंदेजी, उल्हासदादा, सर्व मान्यवर व्यासपीठ आणि जागतिक मराठी अकादमी आणि रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं हा जो मला जागतिक मराठी भूषण पुरस्कार दिला आहे त्याबद्दल मी अत्यंत कृतज्ञतेनं या पुरस्काराचा स्वीकार करतो. या पुरस्काराच्या पाठीमागं माझ्या आईचे अनंत कष्ट आहेत. माझी पत्नी वैशाली, मुली आदिती आर्या, माझा भाऊ दत्तात्रय आणि सर्व BVGचा. आता मी मगाशीच आम्ही एक हिशोब काढत होतो की 8 लोकांनी जी सुरुवात झाली गावच्या मित्रांना काम द्यायचं ह्या उद्देशाने, ती आज 1 लाखाचा टप्पा क्रॉस झालेला आहे. 1 लाख लोक BVGमध्ये काम करतायत. सगळ्यांना माहिती आहे की BVGचं एक BVG सुरुवात वडिलांचे कपडे, वडील 18 वर्ष, मी 18 वर्षांनी वडिलांचं निधन झालं आणि त्यानंतर मी IAS व्हायचं होतं, इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं, सेकंड इयर इंजिनिअरिंगला, आणि वडिलांच्या निधनानंतर कपडे घ्यायला घेऊन आलो. ते कपडे घेऊन आल्यानंतर विचार केला की माझे देखील कपडे एक दिवस असेच राहतील, तर आपण आयुष्यात काहीतरी वेगळं काम करायचं. सेकंड इयरला होतो, मित्रांशी चर्चा केली की नेमकं काय करायचं, सामाजिक कामाची सेवा कुठली, म्हणजे नाव काय ठेवायचं. त्यांनी सांगितलं मी सातारचं आहे, सातारा नाव ठेवा, वडिलांचं नाव ठेवा. नाही म्हटलं, विवेकानंद आदर्श आहे म्हणून संस्थेचं नाव ठेवलं भारत विकास प्रतिष्ठान. लोगो काढला भारताचा नकाशा, मागं सूर्य, मध्ये पणती, आणि देवाची आता खूप कृपा आहे, सगळ्यांचं साथ आहे. 8 लोकांनी सुरुवात झालेली संस्था आज 1 लाख लोकांना रोजगार देतोय. राष्ट्रपती भवनाचं काम BVGकडे आहे, आदरणीय पंतप्रधानांचं घर आणि ऑफिस त्याचं काम BVGकडे आहे, पार्लमेंटचं काम गेले 22 वर्ष BVGकडे, 21 एअरपोर्ट आहेत, वेगळी मंदिर आहेत, शिर्डी, सिद्धिविनायक, मुंबई, सोमनाथ, द्वारका, अयोध्येचं राम मंदिर, महाराष्ट्राची 108 ॲम्ब्युलन्स सेवा महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही राज्यात चालवतो. मध्य प्रदेश पोलिसांच्या गाड्या आहेत. अमेरिकेत 2 वर्षापूर्वी साहेब काम चालू केले, अमेरिकेत आता 2000 लोक झाले. कृषी क्षेत्रात वेगळं काम करतोय, शेतीचं उत्पन्न डबल करण्यासाठी काम करतोय, हेल्थकेअर क्षेत्रामध्ये काम चालू केलंय आणि कुठलाही कॅन्सर असेल कुठल्याही स्टेजचा, तर अतिशय गुणकारी औषध तयार झालंय. अमेरिकेच्या येल विद्यापीठामध्ये टेस्टिंग केलं आणि त्याचा पेपर आता पब्लिश होईल. 24 तासामध्ये कॅन्सर सेलची डेथ होते आणि चांगल्या सेलला मात्र काही होत नाही. लिव्हर सिरोसिसचं औषध चांगलं झालंय, हार्टचं औषध झालंय, हार्टचे ब्लॉकेज काढणं, असं वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करतोय. भारत सरकारने सध्या BVG बरोबर साहेब उदय सामंतजी आमच्या कंपनी फॉर्म केली आहे की 16 देशात वेगवेगळ्या भारत सरकारवर ॲग्रीमेंट केले की ज्याच्यामध्ये 20 लाख रोजगाराची संधी भारताबाहेर उपलब्ध आहे. तर त्याच्यामध्ये NSDC आणि BVGची एक जॉईंट व्हेंचर कंपनी आम्ही फॉर्म केली आहे, त्याच्यामध्ये 20 लाखापेक्षा जास्त रोजगार उपलब्ध आहेत. दळवी साहेब, मी तुम्हाला म्हटलं की आपल्याला इथं वेगळ्या पद्धतीनं काम करते उदय सामंत साहेब, आशिष शेलारजी, आपल्याला त्याच्यामध्ये जर प्लॅनिंग केलं तर महाराष्ट्रातल्या 10 एक लाख मुलांना आपण भारताबाहेर काम देऊ शकू, अशा पद्धतीने तो आम्ही प्लॅन तयार करतोय. तर हे सगळं चाललंय. अशा पुरस्कारांच्यामुळं एक पाठीवर थाप मिळाली की एक पुन्हा मोठ्या यांनी ऊर्जा करायची ताकद मिळते. माझं स्वप्न मी ठरवलं की 10 कोटी लोकांच्या आयुष्यात परिवर्तन करायला मदत करायची, 10 लाख लोकांना बीव्हीजीत काम द्यायचं आणि बीव्हीजी 100 देशात घेऊन जायची. या संकल्पाला आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळावेत. आयुष्य खूप लहान आहे. मी कायम विचार करतो, we are instrument of God, आणि त्या इन्स्ट्रुमेंट म्हणून काम करायचा प्रयत्न करतो. आणि बीव्हीजी स्टोरी गेले 11 वर्ष Maharashtra शासनाने 10वीच्या इंग्लिशच्या पुस्तकात टाकली, पुणे विद्यापीठानं 7 वर्षापूर्वी BA BComच्या फर्स्ट इयरला टाकली आहे आणि आत्ता मला दाखवलं की शिवाजी विद्यापीठात देखील सेकंड इयरच्या BComला टाकली आहे. तर माझ्या यातल्या तरुण मित्रांना हीच एक निवेदन राहील की खूप मित्रांनो, आयुष्यात सगळं शक्य असतं. मी 10 बाय 10 खोलीत 20 वर्ष राहिलो आणि त्यानंतर सगळं झालं. प्रामाणिक प्रयत्न केले आणि कष्ट केले आणि तुमच्या संकल्पाला परमेश्वर साथ दिली तर प्रचंड काही गोष्टी होऊ शकतात. तुम्हा सगळ्यांना तुमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी शुभेच्छा. आणि हा पुरस्कार दिल्याबद्दल मी सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आणि कृतज्ञतेचा स्वीकार करतो. धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद माननीय हनुमंतराव गायकवाड सर. यानंतर विवा चॅरिटेबल ट्रस्ट वसईतर्फे दिला जाणारा जागतिक मराठी गौरव पुरस्कार, या पुरस्काराचे यंदाचे मानकरी म्हणून मी तितक्याच सन्मानाने राजीव खांडेकर सर तुम्हाला इथे निमंत्रित करते आणि पुरस्कार विजेते या नात्याने आपण मनोगत व्यक्त करावा अशी विनंती करते.
जागतिक मराठी अकादमी आणि रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं दिला जाणारा जागतिक मराठी गौरव पुरस्कार घेण्यासाठी माझी निवड केली त्याबद्दल मी सर्वांचे सर्वप्रथम मनापासून आभार मानतो आणि अत्यंत कृतज्ञतापूर्वक हा पुरस्कार मी स्वीकारतो. रयत शिक्षण संस्थेनं या पुरस्कारामध्ये त्यांचं योगदान असणं मला फार महत्त्वाचं वाटतं, कारण रयत शिक्षण संस्थेच्या बद्दल अपार अशी कृतज्ञतेची भावना माझ्या मनामध्ये आहे. खरं तर आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये गेल्या 20-25 वर्षांमध्ये अनेक गावांमध्ये अनेक देखणी सुंदर अशी श्रीमंत अशी मंदिरं झालेली आपण बघतो, पण त्या सगळ्या मंदिरांमध्ये सुद्धा आपल्याला आपल्या मनाच्या गाभाऱ्यामध्ये सगळ्यात जास्त पावित्र्य जर कशाचं असेल तर ते पंढरपूरच्या विठुरायाचं आहे. आज शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अनेक मोठी संस्थानं निर्माण झाली आहेत, पण जे स्थान पंढरपूरच्या विठोबाचं आहे तेच शिक्षण क्षेत्रामध्ये रयत शिक्षण संस्थेचं आहे. आणि या संस्थेचे संदर्भातून हा पुरस्कार मिळतो याचा मला अत्यंतिक आनंद आहे. मला आठवतं की जेव्हा जागतिक मराठी अकादमी सुरू झाली आणि पहिलं संमेलन त्याचं दिल्लीमध्ये झालं होतं, पवार साहेबच त्यावेळेला होते आणि स्टेजवर जी मंडळी होती त्या वेळेला आज नुसती नावं आठवली तरी सुद्धा अंग असं थरारून जातं, कारण त्या वेळेला त्या स्टेजवर कोण नव्हतं. त्या स्टेजवर लता मंगेशकर होत्या, त्या स्टेजवर शंतनुराव किर्लोस्कर होते, त्या स्टेजवर सुनील गावस्कर होते, त्या स्टेजवर पु ल देशपांडे होते, त्या स्टेजवर तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी होते, त्या स्टेजवर वसंत गोवारीकर होते, त्या स्टेजवर कुसुमाग्रज होते. म्हणजे मराठीचं सगळं सांस्कृतिक वैविध्य आणि त्याची जी श्रीमंती आहे त्याचं दर्शन त्या एका स्टेजवरून सगळ्या भारताला त्यावेळेला अनुभवता आलं होतं. आज या गोष्टीला 30-35 वर्ष झाली आणि माझं मन ह्यासाठी खंतावतंय की आज आपण बाकी इतक्या प्रगतीच्या आणि इतकं पुढं गेलो वगैरेच्या गोष्टी करतो, पण आज आमच्या पिढीचे म्हणजे सचिन तेंडुलकर आता गेला मराठी कुणी क्रिकेटपटू म्हणून त्या अर्थानं आमचा सुनील गावस्कर कुठं आहे, आजच्या पिढीचे पु ल देशपांडे कुठं आहेत, आजच्या पिढीचे कुसुमाग्रज कुठं आहेत, आजच्या पिढीचे तर्कतीर्थ कुठं आहेत, आजच्या पिढीचे वसंत गोवारीकर कुठं आहेत, असं म्हणावं अशी स्थिती काहीशी आज आहे. पवार साहेबांनीच त्यांचं एक भाषण मला आठवतं ज्याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये मराठी माणसाचं जे स्थान एकेकाळी होतं त्या स्थानाच्या बद्दल आज आपण ते कितपत टिकवू शकलोय याच्याबद्दल एक प्रश्न त्यावेळेला उपस्थित केला होता आणि तो त्या दिवसापासून अनेक दिवस झाले त्या भाषणाला, पण तेव्हापासून हा प्रश्न माझ्या मनात घर करून आहे की आपण आता मराठीला अभिजात भाषेचा दर्जा आपण देतोय, पण मराठीच्या बद्दल आपण रिक्षावाल्याशी, दुकानदाराशी, हॉटेलांमध्ये मराठी बोलायची वेळ येते तेव्हा आपण मराठी खरंच बोलतो का?